हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं nirmala fashion marathi चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण कटोरी ब्लाऊज पेपर कटिंग बघणार आहोत आणि आज जे आहे अडोतीस साईजचं पेपर कटिंग कसं करायचं ते आपण आज पाहणार आहोत.
तेवढे केला तर चालेल का?
तर जर तुम्हाला कोणाला कटोरी ब्लाऊज पेपर पॅटर्न घ्यायचं असेल तर तुम्ही
दोन दिवस आहे ना, उद्या एकादशी शिवरात्र आहे परत दोन.
तर मी तुम्हाला खाली दिलेल्या नंबरवरती तुम्ही पेपर पॅटर्नसाठी व्हॉट्सअप करू शकता आणि आणि तुम्हाला इथे जर नंबर दिसला नाही तर तुम्ही खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर चेक करू शकता किंवा कमेंट बॉक्समध्ये सुद्धा तुम्ही नंबर चेक करू शकता आणि तिथून तुम्ही व्हॉट्सअप करायचा आहे. आणि तुम्हाला जर पेपर पॅटर्न घ्यायचे असेल तर तुम्ही त्या नंबरवरती व्हॉट्सअप करा. तर मग चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर हे आपलं एक पेपर घेतलेला आहे. इथं आपल्याला जे आहे अडोतीस साईजचा पेपर पॅटिंग पेपर पॅटर्न काढायचा आहे. तर इथं बघा जे आहे आपल्याला इथं सर्वात पहिला उंची घ्यायची आहे. तर उंची जी आहे ती साडे तेरा इंच आहे आणि साडे तेरा इंचामध्ये एक इंच आपल्याला घ्यायचा आहे. तर ती उंची होती साडे चौदा इंच. तर मी साडे चौदा इंचावरती जे आहे आपण इथं शो अशा पद्धतीने एक रेष मारून घेऊ, म्हणजे ही आपली संपूर्ण उंची झालेली आहे. आता इथं आपल्याला घ्यायचं आहे शोल्डरचं माप. तर बघा अडोतीस साईज आहे तर इथं शोल्डर शोल्डर जे आहे ते तुम्ही साईज नुसार पण घेऊ शकता आणि मागच्या गळ्यानुसार पण घेऊ शकता. तर आपल्याला इथं गळा रुंदी जी आहे ती ठेवायची आहे सव्वा दोन इंच आणि इथं पुढं आपल्याला जे आहे शोल्डर पट्टी ठेवायची आहे. तर इथं शोल्डर पट्टी जी आहे ती आहे अडीच इंच प्लस त्याच्यामध्ये अर्धा इंच करायचं आहे. बघा जी काही शोल्डर पट्टी तुम्हाला इथं घ्यायची त्याच्यामध्ये अर्धा इंच प्लस करून घ्या. तर इथं संपूर्ण शोल्डर जे आहे ते झालेलं आहे सव्वा पाच इंच. आता इथून आपल्याला मुंडा उंची घ्यायची आहे. तर मुंडा उंची जी आहे ती मी इथं ठेवणार आहे साडेपाच इंच. इथं सव्वा पाच इंच परत एकदा मोजून घ्यायचंय आपल्याला. अशा पद्धतीने आपण हे मुंडा उंची टाकून घेतलेली आहे. इथून आपल्याला घ्यायचा आहे छातीचा चौथा भाग. तर अडोतीस ची छाती आहे तर अडोतीस छातीचा चौथा भाग येतो साडेनऊ इंच. त्याच्या पुढे शिलाई मार्जिन घ्यायचा आहे दोन इंच अशा पद्धतीने आणि सर खाली सरळ लाईन मारून घ्यायची. इथं तुम्ही कंबर पण मोजून घेऊ शकता. खालच्या साईडनी कमर मोजायचं आहे, त्याचा चौथा भाग काढायचा आहे आणि चौथ्या भागामध्ये आपल्याला एक इंच टक्स मार्जिन घ्यायचं आहे जे आपण बॅक साईडला मारतो ते, आणि त्याच्यानंतर शिलाई मार्जिन ठेवायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही इथं कमरेचंही माप टाकून घेऊ शकता. मी इथं सरळ लाईन मारून घेतली आणि नाही मोजलं तरीही चालतं, काही अडचण नाही. इथून दीड इंचावरती एक पॉइंट घ्यायचा आहे आपल्याला आणि ह्या मोंढ्याचा मधला सेंटर काढून घ्यायचा जे आपण मुंडा उंची घेतलेली आहे त्याचा. आणि इथून आपल्याला काय करायचं आहे तर आपल्याला इथून अशा पद्धतीने मोंढ्याचा आकार काढून घ्यायचा आहे.
अशा पद्धतीने घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला लगेचच फ्रंट पार्टचा पण काढून घ्यायचा आहे. तर इथून मी एक इंचावरती पॉइंट घेणार आहे बघा, आणि इथून असा खा-, हलक्या हाताने आपल्याला आतमध्ये खोल आकार देऊन घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण खोल मोंड्याचा आकार पण काढून घेतलेला आहे. आता इथून आपल्याला पुढचा गळा टाकून घ्यायचा आहे. तर बघा पुढचा गळा आहे किती, साडेसहा इंच. गळा रुंदी आपण ठेवूया ओपन अडीच इंच आणि बॉक्स काढून घ्यायचा. अशा पद्धतीने आपण इथून आता गोल राऊंड मारून घेऊ. अशा पद्धतीने आपण हे मार्किंग करून घेतलेलं आहे. आपल्याला टाकायची आहे योगपट्टी अडीच इंचावरती. तर अशा पद्धतीने आपण ही योगपट्टीवरती आता काय करायचंय, सरळ लाईन मारून घ्यायची आणि इथून आपल्याला पाऊण इंचापासून शेप देऊन घ्यायचंय अशा पद्धतीने. आता इथं आपल्याला टाकायचं आहे, काय करायचं आहे तर अडतीस साठी इथं कटोरी किती घ्यायची आहे ते महत्वाचं आहे. तर हे बघा अडतीस छातीसाठी आपल्याला इथं कटोरीचं माप टाकायचं आहे पावणे सहा इंच. आपण इथं काय करू, अडतीस छातीसाठी इथं कटोरीचं माप काढून घेऊ. आता इथं आपण पावणे सहा इंच घेतलेलं बघा, सॉरी पावणे सहा इंच आपल्याला इथं कटोरीचं माप घ्यायचंय. हे बघा या पद्धतीने इथून आपल्याला पॉइंट घ्यायचा आहे दीड इंचावरती आणि इथून आपल्याला आतला जो खोल भाग घेतलेला आहे तिथून घ्यायचा आहे. तुम्ही घेऊ शकता इथून दोन इंच अडीच इंच अशा पद्धतीने इथे हे मार्किंग करून घेऊ शकता. आता ह्या कटोरीचा आपल्याला काय करायचंय, छान असा आकार देऊन घ्यायचा आहे. हे बघा या पद्धतीने आपण हा कटोरीचा आकार काढून घेतला. आता आपल्याला हे माप सगळं कट करून घ्यायचंय. आपण बॅक साइड पार्ट आणि फ्रंट पार्ट संगच कट करतोय. तर सर्वात पहिला आपल्याला जो मोंड्याचा आकार आहे तो इथं कट करून घ्यायचा आहे.
व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवर कोणी मैत्रिणी नवीन असतील तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. बघा अशा पद्धतीने आपण हे बॅक साईड पार्ट काढून घेतलेला आहे वेगळा. आणि आता हा आपल्याला इथं जेवढं गळा रुंदी घ्यायची आहे आणि जेवढा तुमचा मागचा गळा आहे तेवढा तुम्हाला इथं घेऊन गळा घ्यायचा आहे. आता आपण इथे सर्व पार्ट वेगळे करून घ्यायचे. आता इथून आपल्याला हा मोंढ्याचा खोल भाग काढून घ्यायचा आहे अशा पद्धतीने आणि हा गळ्याचा गोल राऊंड पण काढून घ्यायचा आहे. आता ही कटोरी आपण इथं वेगळी करून घेऊ. बघा अशा पद्धतीने आपले हे सगळे पार्ट वेगळे झालेले आहेत. आता ही जी योगपट्टी आहे ही तुम्हाला पाऊण इंचानी खालून वाढवून घ्यायची आहे. ज्यावेळेस तुम्ही कपड्यावरती ठेवशाल त्यावेळेस ही कटोरी तुम्हाला पाऊण इंचानी वाढवून घ्यायची आहे. आता बऱ्याच मैत्रिणींना ही योगपट्टी वाढवल्यानंतर ही योगपट्टी मोठी होते, तर जर तुम्हाला स्मॉल योगपट्टी म्हणजे आहे अशीच योगपट्टीमध्ये जर तुम्हाला blouse cutting करायचं असेल तर मला कमेंट करून सांगा, मी त्याच्यावरती व्हिडिओ बनवेल की स्मॉल योगपट्टीमध्ये आपण katori blouse पेपर कटिंग कशी करायची आहे म्हणून. तर मी इथं ही तुम्हाला पाऊण इंचानी ही वाढवावा लागणार, नाहीतर तुमचं जे आहे फ्रंट पार्ट हा कमी पडन, एवढी गोष्ट लक्षात ठेवा. त्याच्यानंतर ह्या क्रॉस पट्टीमध्ये आपल्याला काहीही करायचं नाहीये, ही आहे अशीच ठेवायची. आता आपल्याला जी कटोरी आहे ही आपल्याला वाढवून घ्यायची. तर कटोरी वाढवताना आपल्याला ही कटोरी जशीच्या तशी आपण ठेवून घेऊ. अशा पद्धतीने आपण ही कटोरी जी आहे जशीच्या तशी काढून घेतलेली आहे. आता ह्या कटोरीचा आपल्याला मधला सेंटर काढून घ्यायचा या पद्धतीने आणि ही कटोरी आपल्याला ह्या साईडनी किती वाढवायची आहे तर बघा, तर आपल्याला ह्या साईडनी दीड इंचानी कटोरी वाढवायची आहे आणि ह्या साईडनी ही दीड इंचानी कटोरी वाढवायची आहे. त्याच्यानंतर हुकलूक पट्टीच्या साईडनी थोडं वाढवून घ्यायचं आणि ह्या साईडनी थोडंसं पाव इंच वाढवून घ्यायचं. आता ही वाढवलेला आपला जो मधला सेंटर आहे तिथून आपल्याला दीड इंच खाली पॉइंट घ्यायचा आहे. आता हे सर्व पॉइंट आपल्याला जोडून घ्यायचे.
आणि आता आपण हे इथं अशा पद्धतीने हा पॉइंट इथं जॉईंट करून देऊ. ज्यावेळेस तुम्हाला ह्या कटोरीचा आकार छान असा जमल त्यावेळेस तुमची कटोरी पण छान अशी तुम्हाला परफेक्ट बसणार आहे. तर ही आपला अडोतीस साईजची कटोरी तयार झाली. बघा अशा पद्धतीने ही आपली अडोतीस साईजची कटोरी तयार झालेली आहे. तर छान अशी आपली कटोरी तयार झाली आहे मैत्रिणींनो आणि आपला संपूर्ण ब्लाऊजही कट झालेला आहे. योक पट्टी आपल्याला पावणे इंचानी खालून वाढवायची आहे. आता ही कटोरीचा टक्स कसा घ्यायचा तो पण मी तुम्हाला सांगून देते. बघा ही कटोरी आपल्याला ह्या टोकापासून ह्या टोकापर्यंत व्यवस्थित ठेवायचे. खाली जर खालीवर झालं तर घाबरायचं नाही. बघा आपण कटिंग करताना थोडंफार मागे पुढे होऊ शकतं, एवढं घाबरून जायचं नाही. तर मी हे खालचं कट करून टाकलेलं आहे. आता इथून आपल्याला घ्यायचं आहे दीड इंच पॉइंट, म्हणजे आडवा टक्स दीड इंच आहे आणि उभा टक्स जो आहे तो तुम्ही अडीच इंच किंवा पावणे तीन इंच घेऊ शकता. मोठी साईज असेल म्हणजे आपली अडोतीस साईज आहे तर तुम्ही तीन इंच पावणे तीन इंच सुद्धा कटोरीचा उभा टक्स हा घेऊ शकता. तर बघा अशा पद्धतीने आपली ही कटोरी किती छान आपला शेप वगैरे निघलेला आहे तुम्ही पाहू शकता. आणि छान अशी याच पद्धतीने तुमचं ब्लाऊज वरती सुद्धा याच पद्धतीने कटोरी तयार होणार आहे. बघा याच्यामध्ये ही बरोबर अशी फिटिंग होऊन बसती त्याच्यानंतर. आणि ही जी आपली योगपट्टी आहे ही आपल्याला खालून पाऊण इंचानी वाढवून घ्यायचंय. तर अशा पद्धतीने हे आपलं संपूर्ण अडोतीस साईजचं कटिंग तयार आहे. तर बाहीचा व्हिडिओ जो आहे तो मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल किंवा तुम्ही कोणताही एक माझा कालचा परवाचा व्हिडिओ बघितला तर त्याच्यामध्ये कशा पद्धतीने शेवटी मी बाही दाखवलेली आहे कटिंग करण्याची पद्धत, तर ती तुम्ही फॉलो करू शकता. तर मग चला आजचा व्हिडिओ इथंच संपवते. आवडीनुसार तुम्ही मागचा गळ्यावर गळा घ्यायचा आहे. गळा रुंदी आपण जेवढी ठेवली होती तेवढीच ठेवायची, सव्वा दोन इंच ठेवली होती सव्वा दोन इंचच ठेवायची. आणि खालच्या साईडला तुम्हाला गळा रुंदी तीन इंचापर्यंत पावणे तीन इंच अडीच इंच घेऊ शकता. डीप गळा असेल तर तुम्ही अडीच अडीचच्या पुढेही घेऊ शकता, म्हणजे पावणे तीन आणि तीन इंच.
आलं लक्षात? तर मग चला आजचा व्हिडिओ इथं संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि एक आपल्या एका ताईच्या कमेंटवरनच व्हिडिओ बनवला की ताई अडतीस साईजचा कटोरी blouse cutting दाखवा, त्यासाठी आपण आजचा व्हिडिओ बनवलेला आहे. जर कोणाला पेपर पॅटर्न घ्यायचे असतील, जर तुम्हाला तुमचा ब्लाऊजचा व्यवसाय वाढवायचा आहे की हा आपल्याला पॅटर्न असेल तर आपण ब्लाऊजचा व्यवसाय वाढवू शकतो. पॅटर्न ठेवलं की झटदिशी आपलं blouse cutting होतं आणि आपण ब्लाऊज स्टिच करू शकतो. तर तुम्हाला जर पेपर पॅटर्न घ्यायचे असेल तर तुम्हाला दिलेल्या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअप करायचा आहे. तिथं तुम्हाला पेपरचे पॅटर्न कसे काय भेटतात ते तुम्हाला तिथं माहिती दिली जाईल. तर मग चला आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.